रेडिमेड कपड्यांच्या नामांकित कंपनीचे लोगो वापरून बनावट कपडे विक्री करणाऱ्या एका टेक्स्टाईल मालकाला चांगलंच अंगलट आलंय. पाहूया सविस्तर बातमी. पुमा कंपनीचे कॉपीराईट असलेल्या बनावट टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टची नाशकात राजरोस विक्री असल्याची माहिती कंपनीला मिळाली. यावेळी या नामांकित कंपनीच्या अधिकाऱ्यांनी टाकलेल्या छाप्यात 6 लाखांचे बनावट कपडे आढळून आले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंदिरानगर पोलिसांनी दिलेली माहितीनुसार पाथर्डी फाटा परिसरात विक्रीकर भवन नजीक राव टेक्स्टाईल हे शोरूम आहे. याचे संचालक आहेत हरिश्चंद्र राव. हे पाथर्डी फाटा येथे राहतात. त्यांच्या या दुकानात पुमा ए या कंपनीचं स्वामित्व असलेले साधारण 4 लाखाच्या वरती पुमा ए कंपनीचा लोगो असलेले 800 नग बनावट टी शर्ट सापडले. तसेच साधारण 32,000 रुपये किमतीचे 40 स्वेट शर्ट, 33,000 रुपये किमतीचे बनावट ट्रॅक पॅन्ट आणि पुमा ए या कंपनीचा लोगो असलेले स्टिकर हे साधारण 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सापडला. सोबतच 20,000 रुपये किमतीची शिलाई मशीन आणि 5,000 रुपये किमतीचा कापड कटिंग मशीन देखील आढळून आलंय. असा एकूण साधारण 6 लाख रुपयांचा मुद्देमाल या ठिकाणी सापडला आहे आणि पुमा ए कंपनीचा लोगो वापरून विक्री करताना देखील आढळून आले. हरिश्चंद्र राव यांनी आपल्या राव टेक्स्टाईल या दुकानात पुमा ए कंपनीचे स्वामित्व असलेले बनावट T shirt, sweat shirt, track पॅन्टची विक्री करीत होते. या प्रकरणी आता इंदिरानगर पोलिसात महेंद्र सोहन सिंग यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित हरिश्चंद्र राव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.